राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक शाळा पिंगळसई येथे प्रसाद देशमुख यांच्या माध्यमातून शालेय मुलांना दप्तराचं वाटप करण्यात आलं. माजी आमदार अनिकेत तटकरे यांचे निकटवर्तीय प्रसाद देशमुख यांनी शाळेची प्रशस्त इमारत व्हावी यासाठी 25 लाखांचा निधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी या कार्यक्रमात अनिकेतभाई तटकरे यांच्याकडे केली. विभागात उत्तम दर्जाची इमारत होईल यात आता शंकेचं कारण नाही असं आश्वासन यावेळी अनिकेत तटकरे यांनी उपस्थितांना दिलं. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तरांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला नारायण देशमुख, बबन मोहिते, विठ्ठल देशमुख, बबन देशमुख, विजय सोनावणे, रघुनाथ देशमुख, यशवंत देशमुख, गणेश देशमुख, सुभाष देशमुख, तुषार देशमुख, अंकुश बामणे, निलेश बामणे, सौरभ जाधव, सचिन जाधव, प्रमोद देशमुख, सचिन देशमुख, सुनील देशमुख, संतोष मोहिते, सतीश मोहिते, किरण मोहिते, पांडुरंग वाघमारे, आकाश वाघमारे यांच्यासह शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश रटाटेसह Kokan News Marathi, रोहा, रायगड.
नेतृत्व आदरणीय बाई, उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग तसेच माझ्या बाल मित्र मैत्रिणी, साहेबांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण रोहा तालुक्यात, रायगड जिल्ह्यात विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमाचे कार्यक्रम हे मागील 8 दिवसापासून चालूच आहे. बाई, साहेबांविषयी बोलायचं झालं तर आमच्यासारख्या युवकांना साहेबांची सर्वात जास्त भाळवणारी गोष्ट म्हणजे साहेबांची प्रशासकीय अधिकाऱ्यांवर असणारी पकड, प्रशासनाचा परिपूर्ण अभ्यास, गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी काम करण्याची त्यांच्यामध्ये असणारी तळमळ, त्यांच्या माध्यमातून होत असणारी विकास कामे, उत्तम वक्ते, अशा एक ना अनेक सर्वगुण संपन्न असे आपले नेते आहेत. भाई, आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की अशा नेत्यांच्या समूहामध्ये आमच्यासारख्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला काम करण्याची संधी मिळते. भाई साहेब नेहमीच बोलत असतात की राजकीय जीवनात व सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना समाजाला आपण काहीतरी देणं लागतं. त्याच अनुषंगाने आम्ही आज हा एक छोटासा